नांदेड जालना समृद्धी महामार्ग पूर्व नियोजनानुसारच बनवा, कृती समितीची मागणी. नवीन समृद्धी महामार्गानुसार शासनावर पाचशे कोटींचा भार. जालना सहकारी साखर कारखान्यामधून जाणारा नियोजित नांदेड जालना समृद्धी महामार्ग फेरनिरीक्षण करून पूर्वनियोजनानुसारच बनवण्यात यावा. नवीन समृद्धी महामार्गानुसार शासनावर पाचशे कोटींचा भार पडत असून तीन ते सहा किलोमीटर फेरा लांब होत आहे, तर दोन उड्डाणपूल देखील निर्माण करावे लागणार आहे. त्यामुळे नांदेड जालना समृद्धी महामार्ग पूर्वनियोजन नुसारच करण्यात यावा, अशी मागणी जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आली. जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेस प्रल्हाद हेकाडे, अरुण वझरकर, लक्ष्मण राजे शिंदे, नारायण वाढेकर यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रल्हाद हेकाडे म्हणाले की, नांदेड जालना समृद्धी महामार्गाला जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीचा विरोध नाही, परंतु जालना सहकारी साखर कारखान्यातून महामार्ग जाण्यास विरोध आहे. कारण त्यामुळे नऊ हजार शेतकरी सभासद, दोन हजार कामगार, एक हजार हंगामी कामगार गंभीररित्या बाधित होणार आहे. नांदेड जालना नियोजित समृद्धी महामार्ग हा साखर कारखाना हद्दीतून मालमत्तेवरून या मार्गाचे रेखांकन सध्या करण्यात आले आहे. तरी हा महामार्ग साखर कारखान्यामधून न जाता पूर्वी केलेल्या सर्वेक्षणानुसार व्हावा, अशी शेतकरी बांधवांची, सभासदांची मागणी आहे. कुठलेही सबळ कारण नसताना केवळ वैयक्तिक स्वार्थापोटी सदरच्या मार्गाची दिशा आणि सीमा बदलण्यात आल्या आहेत. आमदार अर्जुन खोतकर, त्यांचे बंधू संजय खोतकर, माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी वैयक्तिक लाभ करून घेण्यासाठी सदरचे बदल केलेले आहेत, असा आरोप हेकाडे यांनी यावेळी केला. बदनापूर व जालना या दोन तालुक्यातील शेतकरी, सभासद, कामगार, मजूर, व्यापारी, दुकानदार, बँका यांचे नुकसान होणार आहे. शिवाय शासनाचे पाचशे कोटी रुपयांचे आर्थिक नुकसान होणार आहे. सदरचा रस्ता तीन ते सहा किलोमीटरचे अंतर वाढल्याने वेळ, पैसा, इंधन यांचा व्यय होणार आहे. शिवाय या मार्गावर चढणे आणि उतरण्यासाठी किमान दोन नवीन उड्डाणपुलांचे निर्माण करावे लागणार आहे. यामुळे देखील अतिरिक्त भार शासनाच्या तिजोरीवर पाचशे कोटी रुपयांचा भार पडणार आहे. जालना तालुक्यात एकमेव साखर कारखान्यावर आमचे आर्थिक, सामाजिक, रोजगाराचे समीकरण अवलंबून आहे. हा कारखाना व्यवस्थित चालू असताना आम्हा शेतकऱ्यांची, कामगारांची, तिथल्या व्यावसायिकांची चांगली भरभराट होती. तक्रारींच्या प्रती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले. आमच्या तक्रारीची गंभीर दखल घेऊन नांदेड जालना समृद्धी महामार्ग जालना सहकारी साखर कारखान्यामधून न न नेता नियोजित महामार्गाची दिशा व सीमा पूर्व नियोजनानुसारच करण्यात यावी. महामार्ग पूर्वीसारखा न केल्यास आगामी काळात मोठे आंदोलन उभे करण्यात येईल, असा इशारा यावेळी जालना सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीच्या वतीने करण्यात आला.
नांदेड जालना समृद्धी महामार्ग जो चालला या समृद्धी महामार्गास आमचा विरोध नाही, परंतु हा महामार्ग तीन ते सहा किलोमीटर अंतर वाढवून आणि दोन उडा उड्डाणपूल वाढवून जेणेकरून या अंतराचा आणि उड्डाणपुलाचा खर्च जवळपास पाचशे साडेपाचशे सहाशे कोटीपर्यंत खर्च शासनाला भुर्दंड भरावा लागून आणि तो कारखान्यामधून रस्ता नेऊन कारखाना उद्ध्वस्त करण्याचं जे शासनाचं धोरण आमच्या लक्षात आलेलं आहे, या धोरणाला आमचा विरोध आहे. कारखान्यातून रस्ता जाण्यास आमचा विरोध आहे. तसं आम्ही शासनाला वारंवार कळवलेलं आहे, कलेक्टरमार्फतही कळवलेलं आहे. ऑब्जेक्शन सुरुवातीपासून आम्ही ऑब्जेक्शन घेतले, आमची कोणीही दखल घेतलेली नाही. म्हणून आज पत्रकार परिषद घेऊन शेवटचा पर्याय म्हणून आम्ही शासनाला आपल्यामार्फत आम्ही ही आमची सूचना मागणी म मागतोय की कारखान्यातून हा रस्ता नेऊ नका. भविष्यामध्ये हा कारखाना आमचा परत मिळणार आहे याची खात्री ही आम्हाला शंभर टक्के आहे. पुढच्या महिन्यामध्ये आमचे कारखान्याचे याचिकेचे वकील ॲडव्होकेट सतीश तळेकर साहेब, अण्णा हजारे, कॉम्रेड माणिकराव जाधव यांची आणि इतर समाजसेवकांची मोठी सभा जालना सहकारी साखर कारखान्यावर होणार आहे. त्या सभेमध्ये वकील साहेब आमच्या कारखान्याची व शहानिशा कशी आहे आणि कसा कारखाना परत मिळणार आहे हे सगळं आपल्यासमोर मांडणारच आहे. पण आज आम्ही या रस्त्याला विरोध करण्यासाठी आपली पर पत्रकार परिषद बोलावली आहे.